म्हणजे 25 अंक फार लहान आहे. 25 अंक. विष्णू गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म.
सवय नसते दस्तापूरचे मंडळी नाहीये.
श्री क्षेत्र पंढरपुर में हम आए हैं. अब हमारे साथ जुड़े हुए हैं हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापुरकर. अब हम महाराज से बातचीत कर रहे हैं. महाराज, आपका 40 न्यूज चैनल में स्वागत है.
रामकृष्ण हरी. कीर्तन महर्षी श्री संत मारुती महाराज दस्तापूरकर, जिल्हा परभणी. महाराजांचं जीवन हे समर्पित जीवन होतं संप्रदायाला आणि आज गुरुपौर्णिमेचा पर्वकाळ आहे. पंढरपूर क्षेत्रामध्ये आम्ही आहोत. महाराजांची यावर्षी 25वी पुण्यतिथी आहे. या 25वी पुण्यतिथीच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन पंढरपूर क्षेत्रामध्ये आहे. म्हणून विशेष काहीतरी उपक्रम करावा या हेतून महाराजांच्या नावाने जीवन गौरव पुरस्कार दिले. तर ते जीवन गौरव पुरस्कार दिले कोणाला? जे वारकरी संप्रदायामध्ये समर्पित लोक आहेत, ज्यांच्या पिढ्यान पिढ्या भागवत धर्माचा प्रचार प्रसार करण्याकरता समर्पित आहेत, त्यांच्या कार्याची नोंद झाली पाहिजे. त्यांच्या केलेल्या कामाचा विचार लक्षात घेता समर्पित जीवन गौरव पुरस्कार दिलाय नेमका कोणा?
सेवा गौरव पुरस्कार द्यायच्यासाठी आम्ही 25 लोकांची नोंद घेतली. हजारो लोकांमधून 25 माणसं निवडायला आम्हाला खूप कठीण पण गेलं, परंतु 25च का घेतले? त्याचं कारण या 25 अंकामध्ये 7 अंक तयार होते. 25चं जे आपण नियोजन पाहिलं, 2 आणि 5, 5 आणि 2 7. महाराजाच्या जीवनात 7 अंकाला फार महत्त्व होतं. एक महाराजांच्या वाहनाचा नंबर 7 होता पायातल्या. मी म्हणायचो, महाराज हे 7, बाबा हे 7 आहे. अरे आपल्या लोकांची 7 आहे म्हणायचं. महाराज गेले ते सुद्धा 7व्या महिन्यात. किती महिन्यात? 7व्या महिन्यात. आणि महाराज देह ठेवायची प्रक्रिया रात्री 7 वाजता चालू झाली. रात्री 7 वाजता महाराजांनी ठरवलं की आता मला देह ठेवायचा आहे. सोबतच्या सहकार्याला म्हणले हरिपाठ घ्यायचा आहे आपल्याला. हरिपाठ घेतला आणि हरिपाठ घेऊन 8:15 वाजता बरोबर महाराजांनी देह ठेवला. असा महाराजांनी देह ठेवला. झाकलिया घटीचा दिवा, नेनो काय झाला केदवा, या रीती जो पांडवा देह ठेवी. 7 अंक महाराजाच्या जीवनामध्ये महत्त्वाचा होता, म्हणून मी ते 7 अंक जोपासायचा प्रयत्न केला. सुदैवानं यावर्षी महाराजांची जी पुण्यतिथी आहे ती 7 तारखेलाच आली. 7वाच महिना, 7 वाजताच देह ठेवायची प्रक्रिया सुरू झाली. 7 वाजताच यंदा 7च तारीख आली. महाराजांच्या पायातल्या वाहनाचा नंबर 7 होता. आणि महाराजांनी जी आता महाराजाच्या कृपेनं जी आता माझ्याकडे गाडी आहे तिच्यासुद्धा नंबर 7च आहे. हे 7 7 7 मी का म्हणतोय? आज एवढा मोठा कार्यक्रम केला म्हणून तुम्ही मला एवढं सन्मान देताय, पण हा माझा कार्यक्रम नाही, त्या लोकांनी दिलेली साथ आहे म्हणून 7 महत्वाचं. पण माझ्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. मी आपल्या चॅनलला मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही आमच्या या कार्यक्रमाची नोंद घेतली. निश्चितच असंच समाजासाठी काही करता यावं, नवीन नवीन उपक्रम करता यावं. विशेष म्हणजे तुम्ही पंक्तीला जाऊन पहा, आम्ही पंगत जी केली 6 दिवस, तर त्या 6 दिवसामध्ये आरोग्याचा विचार केला. भाजी भाकरी दिली सकाळी, पोहे दिले नाहीत कारण पोट खराब होईल. ज्या पत्रवाळी दिली ती पत्रवाळी प्लास्टिकची नाही, ती का पळसाच्या पानाची, द्रोण पळसाच्या पानाचा आहे. ग्लास प्लास्टिकचा नाही, ग्लाससुद्धा कागदाचा आहे. म्हणजे प्रदूषणमुक्त, ध्वनी प्रदूषणसुद्धा आमच्या सप्ताहात तुम्हाला बघायला भेटणार नाही. फक्त मंडपातले साऊंड लावलेत आम्ही, बाहेर साऊंड नाही. म्हणजे जितकं होईल तितकं सामाजिक काही गोष्टी करता याव्यात असे विविध उपक्रम करून गुरुगौरव आणि ही गुरुपौर्णिमा साजरी झाली असं मी समजेन. धन्यवाद.
एवढ्या मोठ्या मोठ्या बाबांच्या सहकार्यांच्या, ज्यांची साधना भरपूर झाली, ज्यांचा अभ्यास भरपूर आहे, ज्यांची सेवा भरपूर आहे, अशांच्या कीर्तन लाईनमध्ये माझ्यासारख्या पामर बालकाचा नंबर लागला. ही माझ्या पूर्वजांची पुण्य आहे, मोठ्या बाबांचा आशीर्वाद आहे, मालकांची कृपा आहे.
Hanumant Hambire, 4 TV news, Pandharpur.